ही घटना काही वर्षांपूर्वीची आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील सापडापाडा गावात काही गावकऱ्यांनी एका महिलेला जबरदस्तीने घराबाहेर काढलं. तिला मारहाण करत स्मशानभूमीत नेऊन त्या ठिकाणची राख तिला जबरदस्तीने खायला भाग पाडलं. या प्रकारामुळे ती महिला गंभीर जखमी झाली आणि तिची मानसिक स्थिती सुद्धा खालावली. पण असं तिच्यासोबत का केलं? तर गावातील काही व्यक्तींना असा विश्वास होता की ही महिला डाकीण आहे, ती जादूटोणा करते आणि त्यामुळे गावात आजारपण किंवा दुर्घटना घडताय. ही तर फक्त एका महिलेसोबत झालेली घटना आहे. मागच्या 10 वर्षात फक्त नंदुरबार जिल्ह्यात आणि इतर ठिकाणीही डाकीण असल्याच्या संशयातून आतापर्यंत जवळपास 2500हून अधिक जीव घेतले गेले. त्यामुळे डाकीण हा नेमका प्रकार तरी काय आहे याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर एखाद्या महिलेच्या अंगात भूत किंवा दैवी शक्ती प्राप्त झाल्याचं मानलं गेलं तर तिला डाकीण असं म्हटलं जातं. आदिवासी जमातीमध्ये तिला चेटकीण, भूताळी, भूताळणी, जखीण, डायन, हडळ, डाकीण असं संबोधलं जातं. महाराष्ट्रात अमरावती, धुळे, नाशिक, नंदुरबार, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये ही प्रथा मोठ्या प्रमाणात आढळते. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी पाड्यांमध्ये डाकीण प्रथा हा विषय अजूनही प्रचलित आहे. एखाद्या घरात वाईट घटना घडली, मूल आजारी पडलं किंवा गावात एखादी मोठी चुकीची घटना घडली तर गावातील एखाद्या विशिष्ट महिलेला किंवा पुरुषाला जबाबदार ठरवलं जातं. पुरुषांपेक्षा महिलांवर असे आरोप अधिक प्रमाणात होताना दिसतात. कुठलीही वाईट घटना घडली तर त्या महिलेने जादूटोणा करून ती घडवून आणली असा आरोप केला जातो. त्यानंतर तिला डाकीण म्हणून हिणवलं जातं. त्यानंतर त्या महिलेच्या अंगातलं भूत प्रेत काढण्यासाठी एखाद्या मांत्रिकाच्या सांगण्यावरून तिला विविध क्रूर कृत्यांना सामोरं जावं लागतं. कधी तिला आगीवरून चालवलं जातं, कधी स्मशानातील राख खाण्यास भाग पाडलं जातं, कधी गावाबाहेर हाकललं जातं किंवा कधी तिची हत्या सुद्धा केली जाते. काही प्रकरणांमध्ये तिला दगडांनी ठेचून मारलं जातं तर तिच्या कुटुंबाला वाळीत टाकलं जातं. आश्चर्याची बाब म्हणजे नंदुरबार तालुक्यातील एका गावाचं नावच या घटना आणि प्रथांमुळे डाकीणपाडा असं पडलंय. या डाकीण प्रथेची सुरुवात कुठून आणि कधी झाली याबाबत सांगितलं जातं की आजपासून 500 ते 600 वर्षांपूर्वी म्हणजेच 15व्या आणि 16व्या शतकात या प्रथेची सुरुवात महाराष्ट्रातल्या लातूर जिल्ह्यातल्या हरंगुळ या गावातून सुरू झाली. त्या गावातील काही महिला जादूटोणा करण्यासाठी पूजा आणि विधी करत असल्याचा त्यांच्यावर आरोप होता. तेव्हा ही प्रथा सुरू झाली. मात्र महाराष्ट्रापेक्षाही आधी राजस्थानात हा डाकीण प्रथेचा प्रकार अधिक प्रचलित आहे. मधल्या काळात अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून डाकीण प्रथा विरोधी परिषदा आणि संवाद यात्रा भरवण्यात आल्या. सरकारने डाकीण प्रथा थांबवण्यासाठी काही प्रयत्न केले. 2013 मध्ये महाराष्ट्रात अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायदा झाला. त्यातल्या 6व्या आणि 7व्या अनुसूचीप्रमाणे एखादी व्यक्ती करणी करते किंवा तिच्यामुळे रोगराई पसरते, ती कुणाला खाते असं म्हणणं, चेटूक केल्याच्या नावाखाली एखाद्या व्यक्तीला मारहाण करणं, नग्न धिंड काढणं किंवा तिच्या रोजच्या व्यवहारांवर बंदी घालणं हे गुन्हा आहे. या गुन्हा करणाऱ्याला 7 वर्षांपर्यंत कारावास आणि 50,000 रुपये दंड अशी शिक्षा ठरली आहे.
तरीही महाराष्ट्रातील गडचिरोली, पालघर आणि भारतातील झारखंड, आसाम या राज्यांमध्येही डाकीण प्रथा अजूनही कायम आहे असं म्हटलं जातं. आता नंदुरबारचा विचार केला तर प्रत्येक गावात नाही तर त्यातल्या प्रत्येक पाड्यावर एखाद्या महिलेला डाकीण ठरवलं जातं असं म्हटलं तरी ते अतिशयोक्ती ठरणार नाही, असं या भागात काम करणारे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्तेच सांगतात. आणि यातल्या खूप कमी घटना पोलीस आणि अशा संस्थांच्या नजरेस येतात, त्यामुळे अनेक महिला या भागातून स्थलांतरित होतात. आता या प्रथेमध्ये तर हल्ली राजकारणाने सुद्धा एंट्री केली. म्हणजे एखाद्या राजकीय पक्षाच्या उमेदवाराला किंवा कार्यकर्त्याला खाली खेचायचं असेल तर त्याच्या घरातल्या बाईला किंवा सुनेला डाकीण ठरवलं जातं. त्याचबरोबर विधवा किंवा एकट्या महिलेची जमीन हडपण्यासाठी सुद्धा तिला जवळचेच नातेवाईक डाकीण ठरवतात. मंडळी, अंधश्रद्धा ही समाजाला लागलेली कीड आहे आणि त्यातील डाकीण ठरवण्याची प्रथा म्हणजे तर क्रूरतेचा कळसच. आजही डाकीण नावाचा शापित कलंक घेऊन सातपुड्यातील शेकडो महिला देशोधडीला लागल्यात. आता तरीही अशा प्रकारची अंधश्रद्धा थांबली पाहिजे इतकंच. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.